दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ज्ञान हीच शक्ती या संदेशाचा प्रत्यक्ष आविष्कार घडविणारे नवी मुंबई महापालिकेने सेक्टर पंधरा ऐरोली येथे उभारलेले बाबासाहेबांचे स्मारक हे ज्ञान स्मारक म्हणून सर्वत्र नावाजले जात आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून नागरिकांनी या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक देखील उपस्थित होते. रबाले येथील राजर्षी छत्रपती विद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य आणि त्यांची समाजाला दिलेली शिकवण पोवाड्याच्या माध्यमातून सादर केली. पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी काम करणारी वनशक्ती या संस्थेच्या अंतर्गत पर्यावरण दूत म्हणून काम करणाऱ्या पी एम श्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. शिक्षण, संघटन आणि संघर्ष यांचा त्रिसूत्री मंत्र देऊन मानवतेसाठी झटणाऱ्या महामानवाची जयंती म्हणजे सामाजिक परिवर्तनाचा उत्सव, अशी भावना यावेळी पत्रकारांशी बोलताना गणेश नाईक यांनी व्यक्त केली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही एकशे चौतीसावी जयंती आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या देशामध्ये ज्या व्यक्तिमत्वाच्या आचार आणि विचाराची नुसती पूजा नाही तर अनुकरण केले जातं, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा दुसरा नंबर लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अंधश्रद्धा, ढोंगीपणा हा त्यांना कधी मंजूरच नव्हता. त्यांनी स्पष्टच म्हटलं, पोशाख बिशाख अतिशय भरदार ठेवा, परंतु विचार आचार हे साधे ठेवा. आणि आज जे आपण सगळेजण समानतेच्या वागणुकीतून जगतो आहोत, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आणि म्हणून अशा महापुरुषाला दरवर्षी आपण वंदन करतो. त्या पाठीमागे येणाऱ्या भावी पिढीनं सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्यावं आणि त्यांच्या जीवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आचाराचा विचाराचा प्रभाव पडावा, ही त्याची पाठीमागची भावना आहे.
माजी महापौर सुधाकर सोनवणे यांनी देखील या कार्यक्रमाची अधिक माहिती दिली.
आदरणीय गणेशजी नाईक साहेब हे काय पहिल्यांदा आले नाही. प्रत्येक जयंतीला आणि पुण्यतिथीला दादा स्मारकामध्ये येत आहेत. दादांनी ज्यावेळेस वनमंत्री म्हणून आता शपथ घेतली, शपथ घेतल्यानंतर ते ज्यावेळेस विमानतळावर आले त्याच्यानंतर थेट पहिले आंबेडकर स्मारकात आले. त्यामुळे आंबेडकर स्मारक, त्याची निर्मिती आणि नवी मुंबई ह्या सगळ्या जडणघडणीशी त्यांचा एक पालक म्हणून खूप जवळचा संबंध आहे.
आणि त्यामुळे आपल्या पाल्यांना निश्चितपणे पालक आले की एक आनंद होतो आणि तशा प्रकारचा आनंद त्या स्मारकामध्ये उपस्थित आलेल्या सगळ्यांनाच झाला. आणि त्यातल्या त्यात दुधात साखर म्हणतो आपण तसं राजर्षी शाहू महाराज विद्यालयाचं वनश्री जी ही आहे त्यांच्याबरोबर जी मुलं काम करतात शंभर मुलं, त्यांच्यापैकी एकतीस मुलांनी आज बऱ्यापैकी या ठिकाणी जे बक्षिसं घेतलेली ते बक्षिसं वितरण दादा ज्या खात्याचे मंत्री आहे त्या खात्याशी संबंधित असल्यामुळे ते आमच्यासाठी एक आनंदामध्ये द्विगुणित करणारे क्षण आहे. त्यामुळे आम्हाला आनंद आहेच आहे. त्यातल्या त्यात शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून एक गीत बाबासाहेबांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करणारं या ठिकाणी सादर केलं. त्याच्यातून खूप चांगला मेसेज या ठिकाणी देता आलेला आहे आणि तो देण्याचा प्रयत्न महात्मा फुले जयंतीला देखील पोवाड्याच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या शिक्षकांनी दिला होता. त्यामुळे एकंदरच पाहता आजचा जो दिवस आहे, ज्यांच्यामुळे आज हे सोन्याचे दिवस आम्हाला पाहायला मिळालेत आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि ती जयंती ह्या देशातल्या सगळ्यात सुंदर राहण्यासाठी असलेल्या शहरामध्ये ह्या शहराचे भाग्यविधाते आदरणीय गणेशजी नाईक साहेब येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतायत, त्यांना जमलेल्यांना शुभेच्छा देत आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.